मुख्यमंत्री Eknath Shinde बोलतायत, थेट जाऊयात.
या बॉक्सची एक वॉल कोसळली आणि पूर्णपणे त्यामध्ये त्याच्या खाली जे सी बी सकट हा ऑपरेटर यादव अ, खाली गाडला गेलेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, परंतु अद्याप अ, त्यामध्ये त्याला काढण्यामध्ये यश मिळालं नाही. म्हणून आज आम्ही एन डी आर एफची टीम काम करत होती, एस डी आर एफ करत होती, टी डी आर एफ होती, लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या आज. पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, अ, नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे, अ, ज्या ज्या कोस्ट कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे, कोस्टगार्ड आहे, N D R F आहे, एस डी आर एफ आहे आणि टी डी आर एफ आणि सर्व टीम जे आहे या ठिकाणी आणि लोकल जे रेस्क्यू टीम आहेत त्या देखील काम.
N D R F.
आता सगळं बघितल्यानंतर एक अ, याच्यामध्ये व्ही जे टी आयचे प्रोफेसर जे आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील अ, या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल आणि आर्मीला देखील, अ, नेव्हीला, कोस्टगार्डला, एन डी आर एफला जो असलेला एक्सपिरियन्स आहे अशा प्रकारच्या घटनामध्ये अ, मोठ्या प्रमाणावर खाली लँडस्लाईडसारखंच झालेलं आहे, म्हणजे पूर्ण भिंत कोलॅप्स झाली आहे आणि अ, त्यामुळे सर्वात जे सी बी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू बा म्हणजे बाहेर काढणं अ, याला आम्ही प्राथमिकता देतोय आणि मला वाटतं अ, त्याला बाहेर काढण्यामध्ये अ, आर्मी आणि सर्व, अ, यश मिळेल. अशा प्रकारचं अशा प्रकारचं काम या ठिकाणी
सर, थांबा थांबा दोन मिनिटं. सर, अ, किस प्रकार से ये घटना को हम देख रहे हैं? N D R F, S D R F की टीम, टी डी आर एफ की टीम यहाँ पर.
त्यांना
जरा शांत रहा यार.
दुर्घटना हुई है है ये दुर्भाग्यपूर्ण है. ये सूर्या प्रकल्प का एक प्रोजेक्ट है जो मीरा भाईंदर की तरफ टनल जाता है और इसका एक शाफ्ट बॉक्स है. ये बॉक्स में जो काम कर रहे थे जो राकेश यादव जे सी बी ऑपरेटर, और काम करते हुए एक वॉल गिरने से पूरा मलबा नीचे आने से आ, उसमें आ, उसमें फंसा हुआ है. अब तक रेस्क्यू टीम ने काम किया, मगर आ, अभी तक जे सी बी और राकेश यादव को हम लोग निकाल नहीं पाए और इसलिए आज आर्मी, एन डी आर एफ यहाँ पर काम कर रही थी, एस डी आर एफ काम कर रही थी, टी डी आर एफ काम कर रही थी. आज आर्मी भी उनके साथ मदद.
अपने एडवांस इक्विपमेंट के साथ में यहाँ पर मौजूद है और मुझे विश्वास है कि उनके परिवार भी आए हुए हैं और मुझे विश्वास है कि ये जॉइंट एफर्ट्स लेने के बाद ये यादव जो है उनको हम रेस्क्यू करके बाहर निकाल सकते हैं.
सर, यांच्या ज्या- जे दुर्घटनाग्रस्त जे आहेत त्यांच्या अ, कुटुंबाला काय मदत नेमकी सरकारकडून करण्यात येणार आहे?
सर सर गेले सतरा दिवस झाले इथे कोणी फिरकलं नव्हतं.
हा, बिलकुल. आता तर पहिली गोष्ट त्याला आपण सुदैवाने काही जर समजा तो जीवित आहे, मृत्यू झा त्याचा मृत्यू झाला आहे की जीवित आहे, हे पहिलं आपल्याला त्याला हे सगळं युद्ध पातळीवर आपण काम करू. खाली काय आहे त्याचं अजून आपल्याला त्याची माहिती नाही, परंतु दुर्दैवाने जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या नातेवाईकांना जे एल एन टी कंपनी आहे काम करते इथे, पन्नास लाख रुपये त्यांना आपण त्यांच्या वतीने देण्याचं प्रावधान करू आणि त्यांच्या कुटुंबातल्या एकाला नोकरी देखील एल एन टीमध्ये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सर, सतरा दिवस झाले त्या गोष्टीला आणि अजूनपर्यंत काहीच निर्णय घेतला नाहीये.
सर, आता हे सतरा दिवस या घटनेला झालेले आहेत, या पुढची प्रक्रिया काय असेल नेमका आता?
नाही, म्हणून आता जे काय आता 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 तुरंत काम सुरू होईल, कारण आता आर्मी पण आहे, नेव्ही पण आहे, कोस्टगार्ड पण आहे आणि एन डी आर एफ पण आहे.
नाही नाही म्हणजे आता इथून पुढे हे रेस्क्यू सुरूच राहणार?
हे सगळे जॉईंट एफर्ट्स घेतील. अशा घटना जेव्हा होतात तेव्हा काही एक्सपर्ट जे एक्सपर्टीज जे आहेत याच्यामध्ये army, navy, coast guard, N D R F असे जे वेगवेगळ्या ज्या आमच्या एजन्सीज आहेत त्या माध्यमातून इथं आता काम सुरू होईल आणि मला विश्वास आहे की जॉईंट एफर्ट्समुळे या ठिकाणी राकेश यादव आणि जे सी बी सापडेल.
सर, सतरा दिवस होऊन गेले त्या गोष्टीला, कोणी आलं नव्हतं इथे, आजच आले.
सर, या संपूर्ण घटनेची चौकशी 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 या घटनेची चौकशी
या घटने या घटनेची चौकशी आपण या घटनेची चौकशी व्ही जे टी आयचे प्रोफेसर बंबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे आणि त्याची सर्व चौकशी होईल. का स्ट्रक्चर पडलं त्याचं जे काही आहे ते चौकशीमध्ये समोर येईल. आणि हां,
सर, कंपनसेशन हिंदी में बता दीजिए, कंपनसेशन के बारे में.
अभी हम तो चौकशी आपण सुरू केलेली आहे. चौकशी करून जे काही त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्याचबरोबर उसी के साथ कॉम्पनसेशन जो है, ये हुई जो हादसा हुआ है वो तो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, दुखद है.
कंपनसेशन.
उनके परिवार के साथ हमारा सरकार है, शासन है और एल एन टी जो कंपनी यहाँ काम कर रही थी, उनके तरफ से पचास लाख रुपए उनको मुआवजा जो है वो देने का निर्णय हमने लिया है और उनके परिवार के एक सदस्य को नौकरी देने का भी निर्णय लिया है. हम उस परिवार के साथ हैं, हमें भी उनके प्रति संवेदना है.
सर सर प्रशासन का निष्काळजीपणा नाहीये का याच्यात?
तर वर्सोवातील बोगद्याचं काम सुरू असताना यावेळेस इथे दुर्घटना घडली होती आणि याच दुर्घटनेचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलाय. तब्बल सतरा दिवसांपासून या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. एक जेसीबी आणि जेसीबीचा चालक या ठिकाणी अडकल्याचं बोललं जात आहे. वर्सोवा जेसीबी दुर्घटना घटनास्थळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले आहे. शिंदेंकडून घटनेचा आढावा घेण्यात आला, तसेच बचाव कामाचा यावेळेस त्यांनी आढावा देखील घेतलाय. टनेलचं काम सुरू असताना भूस्खलन झालं होतं आणि यातच चालक अडकला होता. तर गेल्या सतरा दिवसांपासून या ठिकाणी चालकाचा शोध घेतला जातोय, बचाव कार्य सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या भूस्खलनाची संपूर्ण आढावा घेण्यात आलाय, संपूर्ण माहिती जाणून घेण्यात आली आहे. बोगद्याचं काम सुरू असताना भूस्खलन झालं होतं, यावेळेस जेसीबी आणि एक चालक देखील या ठिकाणी अडकल्याचं कळतं. याच खरं तर सतरा दिवसांपासून या चालकाचा शोध घेतला जातो. या संपूर्ण घटनेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा घेतलाय.